दिसायला हे रेसिपी अतिशय सुरेख दिसते आणि खाण्यास तर अप्रतिम लागते. नाही खवा लागणार आहे, नाही पनीर लागणार आहे, नाही कुठले झंझट, अगदी झटपट मन भरून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग कुठलाही वेळ न घालवता झटपट ह्या
सगळ्यात आधी अर्धे वाटी गव्हाचं पीठ हे कढईमध्ये असंच भाजून घ्यायचं आहे. पीठ आणि कढई फक्त गरम होईपर्यंतच आपण परतून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून हे रेसिपी बघा तरच तुमची परफेक्ट रेसिपी तयार होणार आहे. तर आता इथं मस्त पीठ आणि कढईसुद्धा गरम झालेला आहे. आता ह्या क्षणी इथं आपल्याला साजूक तुपाचा वापर करायचा आहे. एक चमचाभर वितळून ते दोन चमचा होतं. आता हे पिठाला छान सोनेरी कलर येईपर्यंत बारीक आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. तर थोडासा वेळ देऊन छान असं पीठ खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान इथं कलर ह्याचा चेंज झालेला आहे. हवं तसं आपल्याला भाजून तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी इथे बघा रव्याचा वापर करायचा आहे. एक वाटी रवा, बारीक रवा असेल तरी चालतो, मोठा रवा असेल तरी चालतो, काही हरकत नाही. तुमच्याकडे जे घरामध्ये अवेलेबल आहे रवा ते तुम्ही वापरायचा आहे.
आता ह्या ठिकाणी एक वाटी दुधाचा वापर, जास्त दूध लागणार आहे. सुरुवातीला आधी आपण एक वाटी दूध थोडे थोडे घालूया. आता बघायचं आहे ह्यामध्ये हे रवा सगळं दूध ऑब्झर्व करतं का जास्त घट होतं, अंदाज आपल्याला कळतच. तर बघू शकता इथं आणि थोडंसं आपण दुधाचा वापर करूया. तर आणि अर्धी वाटी मी इथं दूध घातलेलं आहे. एकूण आपल्याला दीड वाटी इथं दूध लागलेलं आहे. आता व्यवस्थितपणे हे परतून घेऊया. रवा लगेचच शिजून फुलतो, काही वेळ लागत नाही. बस परफेक्ट. आता झाकण ठेवून एक छान वाफ येऊ द्यायचं आहे. दोन मिनिटे झालेले आहेत. तर बघू शकता छान इथं वाफ आलेली आहे. मस्त रवा छान शिजून फुललेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे झाकण ठेवूनच दोन मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पाच सहा मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं आहे. तर परफेक्ट बघू शकता ह्या ठिकाणी जास्त पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असायला हवंय. एखाद्या मोठ्या परातीत काढून घेऊया हे मिश्रण. व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण मळायचं आहे, त्यामुळं मोठ्या परातीत काढून घ्यायचं आहे. अगदी मस्त खव्यासारखं दिसायला दिसतंय आणि ह्याचा सुगंधसुद्धा छान येतो, कारण आपण दुधाचा वापर करत हा रवा शिजवला होता. पण खव्याची टेस्ट कसं आणायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघू शकता. तर बघा आता एखाद्या वाटीने छान असं थोडंसं कोमट असताना चांगलं घसरून घसरून ह्याला मळायचं आहे. छान एक तीन चार मिनिटे मी असंच वाटीने घसरून घसरून मळलेलं आहे. जास्त मळून घ्या, जेवढं जास्त मळेल तेवढं छान सॉफ्ट आणि मस्त रेसिपी होते. तर हाताला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे आणि त्यानंतर एकदा हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे हाताने. बघू शकता जसं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे.
अगदी सॉफ्ट ह्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. जेवढा सॉफ्ट आणि जेवढा वेळ देऊन तुम्ही हा डो तयार करता तेवढी सॉफ्ट रेसिपी होते, मऊ होते आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी रसदार होते, चविष्ट होते. तर बघू शकता मस्त इथं मळून झालेलं आहे. आता खव्याचं टेस्ट आणण्यासाठी बघा ह्या ठिकाणी जे दहावालं दूध पा दूध पावडर मिळतं ते मी अख्खं दूध पावडर इथं घातलेलं आहे. त्यानंतर न अख्खी वेलची येते, ते वेलची अर्धवट कुटून घालायचं आहे. जे तयार पूड येते वेलचीची, खरं तर ते स्किप करायचं आहे, ते घालायचं नाही, त्याचा फ्लेवर थोडा कमी येतो. ताजीच विलायची असं मस्त कुटून ह्यामध्ये घालायचं आहे. परफेक्ट. आता आणखीन एकदा हे एकजीव व्यवस्थितपणे करून घेऊया.
मस्त आता एकजीव झालेला आहे. बघा एक मोठासा गोळा घ्यायचा आहे हातावर, जसं की आपण फुलका बनवतो किंवा चपाती बनवतो त्याच्यापेक्षा थोडासा असा मोठा तयार गोळा घ्यायचा आहे आणि हातावर ते असंच करून घ्यायचं आहे. बघा चपटा असं हाताच्या साहाय्यानेच करून घ्यायचं आहे, कुठलंही बेलन किंवा काही लागणार नाही. तर बघा या पद्धतीने असं फटाफट करून घ्यायचं आहे. एक सर्कल करून घ्यायचं आहे जाडीला सर्व बाजूनी आणि आता जे कडच्या कड आहेत ते कट करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडनं सुद्धा असं कट करून घ्यायचं आहे. आता हे जे चौखण आकार तयार करून घेऊया. तुम्हाला जो आकार हवा आहे ते तुम्ही ह्यामध्ये देऊ शकता. परफेक्ट बघू शकता जाडीला कसं आहे, तर जाडीला थोडंसं जाड ठेवायचं आहे. तर बघू शकता मस्त. आता याच पद्धतीने आपण सर्व काही तयार करून घेऊया. तर बघू शकता भरपूर इथं तयार झालेले आहेत. जसं की बघू शकता तुम्ही Gulab jamun सारखे असे गोल गोल सुद्धा तुम्ही तयार करू शकता. हवं असेल तर तुम्हाला जो आकार हवा आहे ते तुम्ही देऊ शकता. तर किंवा असे गोल चपटेच तुम्ही असे सुद्धा बनवू शकता. परफेक्ट.
आता आपण पाक तयार करायला घेऊया. तर इथं एक वाटी साखर घेतलेली आहे आधी, आता आणखीन अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी साखर घेतलेली आहे. पण पाक तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढं तुम्ही बनवू शकता. दीड वाटी साखरेला इथं एक वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे बघा जे साखर पूर्णपणे पाण्यात व्यवस्थित बुडली पाहिजे. आता पाक थोडंसं मला कमी वाटतंय, मी आणखीन जास्त पाक करते. मला पाक भरपूर छान असं आवडतं, म्हणजे रसदार रेसिपी झाली पाहिजे, त्यामुळं तर आणखीन अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आणखीन थोडंसं पाणी घालूया, कारण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाक ठेवू शकता. ज्याला जास्त पाक आवडत असेल त्यांनी जास्त पाक, आणि पाक काही वाया जात नाही, ते कुठल्या तरी कामाला येतच. त्यामुळं जे आपण पदार्थ बनवतो ते व्यवस्थितपणे पाकामध्ये पूर्ण डीप झालं पाहिजे, मग ते रेसिपी छान रसदार होते. तर आता फटाफट हे मस्त साखर वितळून झाली की उकळी येऊ द्यायचं आहे आणि दोन मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे.
आता हे पाक फक्त चिकट होऊ द्यायचं आहे, कुठल्याही प्रकारचं असं जास्त वेळ ठेवून एक तारी किंवा जास्त असं पाक करायचं नाही. फक्त हे पाक असं चिकट झालं पाहिजे, घट्ट पाक जास्त तयार होता कामा नये. तर बघू शकता अगदी बोटाला चिटकत आहे, चिकट पाक इथं तयार झालेला आहे. सो आपला हे पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून हे बाजूला ठेवूया. पाक गरमच असायला पाहिजे, झाकण पूर्ण व्यवस्थितपणे कव्हर करून ठेवूया. तर एकीकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं, तेलसुद्धा तापलेलं आहे. लगेचच हे जे आपण तयार केलेलं आहोत ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि हे फ्राय करताना बघा अगदी मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि अगदी वेळ देऊन फ्राय करायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थितपणे तळले गेले पाहिजे, कुठेही कच्चं राहता कामा नये. आता ते कच्चं किंवा पूर्णपणे पक्कं तळलं हे कसं कळणार, तर व्यवस्थित आतपर्यंत जर तळलं गेलं तर हे पाकामध्ये टाकू तेव्हा ते लगेचच पाकाच्या वरती येतं. आणि जर कच्चं असेल आतमध्ये, वरनं भाजलेलं दिसतं पण आतनं जर कच्चं असेल तर पाकाच्या आत खाली जाऊन बसतं. तर हे ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे की आपले जे काही पदार्थ तळू ते योग्य ते तळले की नाही हे चेक करण्यास योग्य पद्धत आहे. तो कुठलाही पदार्थ असो, जसं की Gulab jamun असेल किंवा कुठलेही तुम्ही पाकातले पदार्थ बनवू, ते हेच तुम्ही ट्रिक अँड टिप्स वापरू शकता. तर बघू शकता या ठिकाणी मस्त आपले तळून झालेले आहेत. आता बाकीचे सुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. गरम असतानाच लगेचच दुसरीकडे तळ्या तळ्या इथं पाकामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या ठिकाणी जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे की पाकाच्या वरती तरंगळत आहेत, खाली जाऊन बसलेले नाही आहेत, म्हणजे व्यवस्थित आपले तळले गेलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सेम पद्धतीने असंच फटाफट तळायचं आहे आणि ह्या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळे काय आपले याच पद्धतीने मस्त वेळ देऊन छान भाजून तळून घेतलेला आहे. तर बघू शकता परफेक्ट छान पाक पण मस्त झालेला आहे. बघू शकता असं पाक व्यवस्थित झाला पाहिजे, पूर्णपणे त्यामध्ये डीप झाला पाहिजे पाकात. तर बघू शकता मी फक्त आणि थोडंसं गरमच आहे, लगेचच हे पाक जे आहे ते ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, आतपर्यंत गेलेलं आहे, लगेचच सॉफ्ट झालेलं आहे आणि हे गरमच आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं मी ह्याला दहा पंधरा मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी वगैरे ठेवलेलं नाही आहे. तळून ह्यामध्ये झाल्या झाल्या लगेचच दाखवत आहे, गरमच आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकता रसदार झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे पीठ मळल्यापासून ते कसं तळायचं आणि पाकात पटकीने कसं टाकायचं, तर ह्या टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुमचीसुद्धा रेसिपी असे रसदार पटकीने मुरणारे होते, काही वेळ लागत नाही. बघू शकता अगदी सॉफ्ट झालेले आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर अतिशय चवदार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत.
जेव्हा तुम्हाला गोड खाण्याची काहीतरी इच्छा होते तर ही रेसिपी ट्राय जरूर करा. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.